उकळत्या पाण्यामध्ये कधी तुम्ही जाड पोहे टाकले का? आणि जर टाकले असेल तर तुम्ही ही रेसिपी केली का? नक्कीच केली नसेल. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. आज आपण जाड पोह्यापासून खूपच वेगळी पण खूप अशी चविष्ट अशी रेसिपी पाहूया. त्याच्यासाठी बघा, 1 कप एवढे जाड पोहे मी गाळून स्वच्छ करून घेतलेले आहे. एकीकडे कढई गॅसवर ठेवायची आहे. कढई गॅसवर ठेवल्यानंतर थोडी गरम होऊ द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 कप एवढं पाणी घालायचं आहे. 2 कप एवढं पाणी घातल्यानंतर आता हे जे पाणी आहे त्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाण्याला उकळी फुटत आलेली आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटत आली की आपल्याला जे आपण 1 कप पोहे घेतलेले होते ते पोहे घ्यायचे आहे आणि या पाण्यामध्ये सोडायचे आहे. पाण्यामध्ये पोहे सोडल्यानंतर आता आपल्याला या पाण्याला 1 ते 2 छान अशा उकळ्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपले जे हे पोहे आहे ते छान असे याच्यामध्ये शिजल्या जाईल. इथे पाण्याला 2 उकळ्या फुटलेल्या आहे आणि पोहेसुद्धा छान असे शिजलेले आहे. आता या स्टेजवर आपल्याला गॅस करायचा आहे बंद आणि याच्यामधले जे पोहे आहे ते एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. चाळणीमध्ये पोहे काढून घ्यायचे आहे आणि पोहे छान असे थंड होऊ द्यायचे आहे. इकडे तुम्ही बघू शकता मी चाळणीवर अशा प्रकारे पोहे काढून घेतलेले आहे आणि इथे पोहे छान असे थंड सुद्धा झालेले आहे. आता पोहे छान थंड झालेले आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहे. इथे मी या प्रकारे पोहे याच्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता पोहे काढून घेतल्यानंतर आता आपल्याला हाताने हे पोहे अशा प्रकारे बघा मॅश करून घ्यायचे आहे. जेवढे जास्त मॅश होतील तेवढे जास्त हे पोहे आपल्याला मॅश करायचे आहे. इथे पोहे मी अशा प्रकारे बघा मॅश करून घेतलेले आहे. आता जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि व्हिडिओ जर थोडा महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि एक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आता पोहे छान मॅश झालेले आहे. याच्यावर चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे, थोडी हिरवी मिरची घालायची आहे, आणखी छान असा बारीक चिरलेला कांदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला याच्यावर एक बटाटासुद्धा बारीक असा किसून घालायचा आहे. हा जो बटाटा आहे मी आधीच उकडून घेतलेला होता. अशा प्रकारे आपण बटाटा जर किसून घेतला तर तो छान असा मॅश होतो आणि हाताने जर आपण त्याला चुरला किंवा फोडला तर तो एकदम मॅश होत नाही, म्हणून आपण इथे अशा प्रकारे बारीक जे किसणी असते त्याच्यावर आपण किसून घेत आहे. मी एक आलू अशा प्रकारे किसून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये लहान कप एवढं आपल्याला तांदूळाचं पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तांदूळाचं पीठ टाकल्यानंतर आता अर्धा कप एवढं बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याऐवजी आपण इथे सोजीसुद्धा वापरू शकतो. आता एक चम्मचभर आपल्याला मीठ घालायचं आहे. अर्धा चम्मच एवढं तिखट घालायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता अर्धा चम्मच हळदसुद्धा घालून घेऊया आणि थोडा आपल्याला धनेपूड इथे लागणार आहे आणि थोडा ओवासुद्धा लागणार आहे. इथे आपण तीळसुद्धा वापरू शकतो. आता हे सर्व साहित्य याच्यामध्ये गेल्यानंतर आता आपल्याला हाताने याला अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे छान असे पोह्यापासून कटलेट कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. जर तुमच्याकडे अशा प्रकारे पोह्याचे कटलेट बनवले तर तुमच्या घरी मुलांना कटलेट खूपच आवडणार. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी प्रीती खंडार रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे सारण होतं ते छान असं मळून घेतलेलं आहे. पण मला इथे हे सारण थोडं कोरडं वाटत आहे म्हणून मी थोडं पाणी घालणार आहे आणि याचा छान असा गोळा तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे पाणी घातल्यानंतर याचा छान असा इथे गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण याचे छान असे कटलेटसुद्धा बनवून घेऊया. आता आपण जो गोळा तयार केलेला आहे त्याचे छोटे छोटे असे गोळे आपल्याला तोडून घ्यायचे आहे. एक गोळा तोडायचा आणि हातावर घ्यायचा, थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि लांबट आकारामध्ये आपल्याला याचे कटलेट बनवायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा या कटलेटला शेप देऊ शकता. तर मी काय करणार आहे, अशा प्रकारे याचा गोळा असा तोडून घेणार आहे आणि तोडल्यानंतर याला अशा प्रकारे लंबट आकार करणार आहे आणि चपटा असा आकार देणार आहे आणि गोलाकारमध्ये असे छान असे कटलेट करणार आहे. याला गोलाकारमध्ये सुद्धा आपण आकार देऊ शकतो, म्हणजे आपल्याला जसे आवडणार तसे आपण इथे कटलेटला आकार देऊ शकतो. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जे कटलेट आहे ते बनवून घेणार आहे. खूपच चवीला चविष्ट आणि मस्त असे इथे कटलेट बनणार आहे आणि आपल्या घरी लहानांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा हे कटलेट नक्कीच आवडणार आहे. या प्रकारे मी जे सगळे कटलेट होते ते इथे बनवून घेतलेले आहे. पूर्ण कटलेट इथे बनवून तयार आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल छान असं गरम झालं की नाही तर एक वेळा चेक करायचं आहे. तेल इथे छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही कटलेट टाकायचे आहे. तर मी सर्वात आधी 2 कटलेट इथे तळून घेणार आहे. तेल कडकडीत गरम झालेलं आहे आणि 2 कटलेट मी या तेलामध्ये अशा प्रकारे टाकलेले आहे. सर्वात आधी आपल्याला गॅसचा पावर मोठा ठेवायचा आहे आणि एकीकडून कटलेट छान असे होत आले की दुसरीकडून पलटायचे आहे आणि नंतर आपल्याला गॅसचा पावर कमी करायचा आहे आणि कमी पावरवर आपल्याला हे कटलेट छान असे शिजू द्यायचे आहे. कारण की जर आपण एकदम मोठ्या पावरवर हे कटलेट तळले तर वरून तर तळले जाईल पण आतमधून मात्र कच्चे राहतील. म्हणून कटलेट तळताना आपल्याला कमी पावरवर हे कटलेट तळणे आवश्यक आहे. तुम्ही याचा कलर बघू शकता, अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि खूपच मस्त इथे कटलेट तयार झालेले आहे. मंद आचेवर किंवा कमी पावरवर आपल्याला हे कटलेट छान असे तळून घ्यायचे आहे. इथे बघू शकता या कटलेटला कलर अप्रतिम असा आलेला आहे आणि इथे आपले पहिले जे 2 कटलेट आहे ते छान असे तळून झालेले आहे. आता आपण हे कटलेट काढून घेऊया. खूपच चवीला चविष्ट आणि मस्त असे कटलेट इथे तयार आहे. कलर पाहता क्षणीच असं वाटते की केव्हा आपण हे कटलेट खातो आणि केव्हा नाही. म्हणून एकदा तुमच्याकडे अशा प्रकारे कटलेट नक्कीच बनवा. अशा प्रकारे आता हे कटलेट तयार आहे. आता आपण दुसरे सुद्धा कटलेट इथे तळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण पहिले कटलेट तळून घेतले त्याचप्रमाणे आपण दुसरे सुद्धा कटलेट इथे तळून घेऊया. तर इथे दुसरे कटलेट टाकायच्या आधी आपल्याला तेल आणखी एक वेळा छान कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतरच हे कटलेट आपल्याला याच्यामध्ये सोडायचे आहे. कमी गॅसवर आपल्याला हे कटलेट याच्यामध्ये सोडायचे नाही, तर तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच डबलचे कटलेट आपल्याला याच्यामध्ये सोडायचे आहे. आता हे बघू शकता, कटलेट टाकल्यानंतर आपल्याला एका साईडने हे कटलेट छान असे होऊ द्यायचे आहे आणि नंतर याला परतवायचे आहे आणि परतवल्यानंतर आपल्याला इथे गॅसचा पावर कमी करायचा आहे किंवा मंद करायचा आहे आणि नंतर मस्त असे कमी पावरवर हे कटलेट आपल्याला शिजू द्यायचे आहे. तुम्हाला जसं मी आधीही सांगितलं, जर आपण गॅसचा पावर मोठा केला तर कटलेट हे वरून तर शिजतील पण आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला मंद आचेवरच हे कटलेट छान असे शिजू द्यायचे आहे. एकदम आपल्याला हे कटलेट जे आहे ते मोठ्या पावरवर तळायचे नाही. आणि इथे सुद्धा मी हे जे कटलेट आहे ते छान असे तळून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे आपण सर्वात आधी जे कटलेट तळलेले होते त्याप्रमाणेच मी जे पूर्ण कटलेट आहे ते अशा प्रकारे तळून घेणार आहे आणि मस्त असे इथे आपले जे कटलेट आहे ते तयार झालेले आहे. आता आपण हे कटलेटसुद्धा काढून घेऊया. अशा प्रकारचे कटलेट एकदा आपल्या घरी नक्की बनवा आणि घरी सर्वांना खायला नक्की द्या. तर इथे बघू शकता कटलेट छान असे झालेले आहे आणि आता हे कटलेट मी काढून घेणार आहे. हे आपले पूर्णतः कटलेट जे आहे ते तयार आहे. तुम्ही याचे कलरसुद्धा पाहू शकता, अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि त्याचप्रमाणे खूप असे खुसखुशीत इथे हे कटलेट झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका किंवा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, एक कमेंट करा आणि एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे मस्त असे कटलेट तयार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी खूप खूप असे धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार.